नमस्कार, मी स्नेहल पवार. दर्शको, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
अवघ्या महाराष्ट्राचे आकर्षण व श्रद्धास्थान असणारे पुण्याच्या श्रीमंत दगडुशेठ गणपती यंदाच्या वर्षी केरळच्या श्री पद्मनाभ स्वामी मंदिरात विराजमान होणार आहेत. भारतातील केरळ राज्याची राजधानी असलेल्या श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती यावेळी उभारण्यात येणार आहे. या सजावटीचा शुभारंभ कला दिग्दर्शक विनायक रासकर व सरिता रासकर यांच्या हस्ते पुण्यातील सणस मैदानासमोरील हिराबाग कोठी येथे पार पडला.
त्वयि मातुरकृपा सिन्धो शानमातुरा गजप्रभो वरद.
प्रतिकृतीचा आकार एकशे वीस फूट लांब आणि नव्वद फूट रुंद आणि शंभर फूट उंच असा असणार आहे. यात पाचशे देवी देवता ऋषीमुनी यांच्या मूर्ती असणार आहेत. याबाबत ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी अधिक माहिती दिली.
आज गणेशोत्सवाचा श्री गणेशा या ठिकाणी झाला आहे आणि डेकोरेशनचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे शंभर फूट उंच हे डेकोरेशन असणार आहे आणि रस्त्याच्या दुतर्फ जे नेहमी आपल्याला काढायला लागते, तर हे यावेळे जरा आम्ही तीस फुटाच्या वरतीच सगळं डेकोरेशन करतोय, त्यामुळे ते विसर्जन मिरवणुकीला कुठलाही अडथळा राहणार नाही अशा पद्धतीचं यावेळी बनवलेलं आहे. खूप छान होईल आणि गणपतीचा आनंद गणेशोत्सवाचा जो आहे हा आजपासून खरा चालू झाला. जो वयस्कर लोक, तरुण मुलं आणि लहान मुलं या सगळ्यांच्या आनंदाचा हा उत्सव आहे. याची सुरुवात आज श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या या पूजेतून झालेली आहे. जय गणेश.
यावेळी डॉक्टर रामचंद्र परांजपे, माणिक चव्हाण, महेश सूर्यवंशी, आमदार हेमंत रासने, अमोल केदारी, प्रकाश चव्हाण यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.